नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
थोडीशी अक्कल की आपण कोणाच्या घरी जातोय, आपल्याला काय अधिकार घरी जायचा, तुमच्या कुठल्या अधिकाऱ्यांनी तुला यायला सांगितलं माझ्याकडे?
अरे सर, नाही सर, मला एस बी ब्रँच दिला आहे.
तुम्ही आलात कुठून?
मी
कुठे बसलेले होतात?
एस बी ब्रँच.
कुठे?
वर्तकनगर पोलीस स्टेशन.
हा.
वर्तकनगर पोलीस स्टेशन दिलं सर.
तुम्हाला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना, माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे.
हो. हं.
तुम्ही कशी काय आलात?
सर, मला वरिष्ठांनी सांगितलं.
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घाला?
नाही.
हा दरोडा आहे, माझ्या घरात चोरी झाली. मी आता वरती गेलेलो तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेल्या चार.
पत्रकार-
त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरले आहे.
नाही, ते बोललं प्रत्येका
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.